बेकायदेशीर सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. भावना माणुसकी त्यांच्यामध्ये दिसत नाहीये. बदलापूरमधील शाळा ही भाजपची आहे. दुसऱ्या कोणत्या पक्षाची शाळा असती तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं महिला मंडळ बोंबा मारत शाळेच्या पायऱ्यांवर बसलं असतं. अशा गुन्ह्यानंतर बुलडोजर चालवले गेले असते. मी म्हणत नाही येथे बुलडोजर चालवा. कालच्या घटनेची दखल न्यायालयानं का घेतली नाही? फडणवीस यांच्या तोंडामध्ये एस I T हा शब्द शोभतच नाही. आरोपी तर पकडला गेला ना, मग शिंदे म्हणतात खटला फास्ट ट्रॅकवर चालेल. तुम्हाला फास्ट ट्रॅकची भाषा शोभत नाही. राज्य सरकारची भाषा ही मोदींसारखी दिसते. जसे प्रज्वल रेवन्नाच्या प्रचाराला मोदी गेले होते, आता हे मोदींचं सरकार, हे राज्य सरकार मानतात, तर मग हे सरकार पुढे काय करणार? आज आम्ही ठरवलंय की आमच्या महिला आघाडी या बदलापूरला जाणार आहेत. गिरीश महाजन यांचं डोकं फिरलेलं आहे. गिरीश महाजन म्हणतील, ज्या मुलीवर पीडितेवर लैंगिक अत्याचार झाला त्या मुली सुद्धा मॅनेज झाल्या असं ते म्हणू शकतील. जे मोदी बलात्कारी अशा रेवण्णाला शाबासकी देतात, त्याचा प्रचार करतात, त्याचे गिरीश महाजन हे हस्तक आहे. त्यांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा करणार? सर्वोच्च न्यायालय कोलकाता घटनेची दखल घेतं, मग महाराष्ट्राच्या घटनेची दखल का घेत नाहीत? राज्य घटनेचं पालन न्यायालयानं देखील केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून उद्धव ठाकरे आणि इतर नेते महिला सुरक्षेबाबत नेमकं काय करावं याबाबत चर्चा करतायत. आमचा महिला सुरक्षेबाबत महत्त्वाचा निर्णय लवकरच येईल. वामन म्हात्रे मिंदेंचे चेले आहेत. महिला पत्रकाराला तुम्ही अशा भाषा वापरतात, या वामन म्हात्रेवर गुन्हा देखील दाखल करायला हवा, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय.
आणि शेवटी गुन्हेगारांना वाचवलं जाईल. या उद्रेकातून जर लोक रस्त्यावर उतरले असतील तर तुम्ही त्या लोकांना गुन्हेगार ठरवता, त्या लोकांवर खटले दाखल करता. काय करताय तुम्ही? तुम्ही महाराष्ट्राची अब्रू काढताय. आम्ही असं ठरवलेलं आहे, आज आमचे अनेक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते बदलापूरला जातील, पण महाविकास आघाडी म्हणून चर्चा सुरू आहे, अजून निर्णय झाले. महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात या प्रकरणानंतर महिलांच्या सुरक्षेसाठी काय करता येईल, आवाज कसा बुलंद करता येईल या अबलांचा, यासाठी विचारविनिमय सुरू आहे. माननीय उद्धव ठाकरे जे असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रमुख नेते असतील त्यांच्यामध्ये विचारविनिमय सुरू आहे आणि तुम्हाला लवकरच त्या संदर्भात आम्ही माहिती देऊ.
गिरीश महाजन असं म्हणतायत की विरोधकांनी काही माणसं त्या सगळ्या काल गर्दीमध्ये घुसवली आणि त्यांनी तो गोंधळ घातला. गिरीश महाजनांचं असं म्हणणं.
गिरीश महाजन असे म्हणू शकतात, ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुलीसुद्धा विरोधकांच्या असतील, विरोधकांनी मॅनेज केल्या असतील. गिरीश महाजन यांचं डोकं फिरलेलं आहे. निदान या अशा प्रकरणात तरी अशा माणसांनी राजकारण करू नये, याच्यामध्ये विरोधकांचा काय संबंध आहे?
त्या शैक्षणिक संस्थेमध्ये लैंगिक शोषण झालं. त्या मुली किती लहान आहेत, तुम्ही त्यांचं वय पहा. तुम्ही त्यांच्या पालकांची तक्रार तुमचे पोलीस घ्यायला तयार नाहीत, पोलिसांवर दबाव येत होता, याच्यावर का बोलत नाही तुम्ही? आणि म्हणून माझ्या सर्वोच्च न्यायालयावरती आमचा आक्षेप आहे आणि मोदींवरती आक्षेप आहे. जे मोदी भ्रष्ट बलात्कारांच्या प्रचाराला जातात ते गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत. गिरीश महाजन गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत, फडणवीस त्यांचे हस्तक आहेत. जे प्रधानमंत्री दोनशे बलात्काराच्या बलात्काराचे आरोप असलेला प्रज्वल रेवण्णाच्या प्रचाराला जातात, त्याला शाबासकी देतात, अशा प्रधानमंत्र्यांचे हस्तक आहेत सगळे हे महाराष्ट्रामध्ये बसलेले. तुम्ही गिरीश महाजनकडून काय अपेक्षा करताय?
पण गेल्या